भंडारा तालुक्यातील पलाडी येथील व्यवस्थेची जिल्हाधिकारी योगेश कुंभेजकर यांनी पाहणी करत मतमोजणीच्या पूर्वतयारीचा आढावा घेतला. भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्राकरिता 19 एप्रिल 2024 रोजी झालेल्या लोकसभा मतदानाची मतमोजणी पलाडी येथे दिनांक 4 जून 2024 रोजी सकाळी 8 वाजेपासून सुरू होणार आहे. मतमोजणीच्या तयारीसाठी जिल्हा प्रशासनाचा आढावा निवडणूक निर्णय अधिकारी तथा भंडाराचे जिल्हाधिकारी योगेश कुंभेजकर यांनी घेतला. दिनांक 28 मे 2024 रोज मंगळवारला सायंकाळी 5 वाजता झालेल्या या बैठकीत भंडारा आणि गोंदिया जिल्ह्यातील वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. यावेळी पलाडी येथील स्ट्रॉंग रूम बाजूला असलेल्या सभागृहात मतमोजणी होणार असून 2000 अधिकारी कर्मचारी मतमोजणीच्या दिवशी विविध कामासाठी कार्यरत असणार आहेत. मतमोजणीला सकाळी 8 पासून सुरुवात होईल. यासाठी विधानसभानिहाय मतमोजणीसाठी कर्मचाऱ्यांची बैठक व्यवस्था, CCTV तसेच संपूर्ण प्रक्रियेची व्हिडिओग्राफी होणार असून त्याबाबतीत सूचना जिल्हाधिकाऱ्यांनी दिल्या. मतमोजणीच्या 21 फेऱ्या होणार असून त्यामध्ये 14 टेबलवर मतमोजणी होईल. टपाली मतमोजणीसाठी 20 तर ETBPS मतमोजणीसाठी 14 टेबल असतील. मतमोजणीसाठी सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांची अधीनस्थ कर्मचारी मतमोजणी करून ती एक्सेल शीट तसेच मॅन्युअलमध्ये करून खात्री करून इनकोर ॲपवर अपलोड करतील. ती माहिती थेट आयोगाच्या वेबसाईटवर पाहता येईल. मतमोजणीसाठी नियुक्त अधिकारी कर्मचारी यांचे प्रशिक्षण झाले असून त्यांना मतमोजणीच्या पासेस तसेच राजकीय पक्षांच्या प्रतिनिधींनाही 31 मे 2024 पर्यंत अर्जाद्वारे ओळखपत्र देण्यात येतील. मतमोजणीच्या वेळी प्रतिबंधात्मक उपाययोजना म्हणून पुरेशा प्रमाणात औषध पुरवठा तसेच वैद्यकीय मदत तयार ठेवण्याच्या सूचना जिल्हाधिकारी योगेश कुंभेजकर यांनी जिल्हा शल्यचिकित्सकांना दिल्या. यावेळी पलाडी येथील व्यवस्थेची जिल्हाधिकाऱ्यांनी पाहणी करून 1 जूनला मतमोजणी सभागृहाचे काम पूर्ण करण्याचे निर्देश सार्वजनिक बांधकाम विभागाला दिले आहेत. सोबतच मीडिया सेंटर तसेच संपर्क व्यवस्था, मतमोजणी प्रक्रियेची गोपनीयतेबाबत आवश्यक त्या सूचना नोडल अधिकाऱ्यांना देण्यात आल्या आहेत. तर याबद्दलची माहिती जिल्हा माहिती कार्यालय भंडाराच्या वतीने दिनांक 29 मे 2024 रोज बुधवारला दुपारी 3 वाजता एका प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.